नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Saundarya Designerमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी स्लीव्जची डिझाईन दाखवते. तर ही स्लीव्जची डिझाईन मी हाफ बाहीवरती टाकते. हाफ बाही आहे कस्टमरची, तर त्यामध्ये मी टाकते डिझाईन. माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे ही हाफ बाही मी कटिंग करून ठेवली आहे. खूप कटिंग पण दाखवायची आणि स्टिचिंग सर्व सर्व दाखवलं का व्हिडिओ खूप मोठा होतो, म्हणून आता बहुतेकांना कटिंग तर जमतेच, फक्त डिझाईन बघायची असते, म्हणून मी डिझाईन दाखवते. जर तुम्हाला बाहीची कटिंग पण बघायची असेल तर कमेंट करून सांगा की आम्हाला कटिंग पण दाखवा म्हणून. अशा प्रकारे ही हाफ बाही कटिंग करून ठेवलेली आहे. ह्या हाफ बाहीला मला इथे खाली डिझाईन बनवायची, वरती नाही बनवायची, खालच्या भागामध्ये बनवायची. तर त्यासाठी मला कॅनव्हास पाहिजे होता, तर मी कॅनव्हास पण कटिंग केलेला आहे. तो कसा कटिंग केला आहे मी सर्व सांगते तुम्हाला. आपल्याला एवढ्या भागात डिझाईन टाकायची, तर मी तेवढ्याच भागाचा अशा प्रकारे माप घेऊन मी तो कटिंग केला आहे आणि असा रुंदीला 2 इंच घेतला आहे. 2 इंच घेतला आणि लांबीला पूर्ण बाहीला जेवढा लागेल तेवढाच घेतला आहे. तर मला जर असा राऊंड राऊंडमध्ये जर मला डिझाईन टाकायची आहे तर मी सर्व असा सारख्या घड्या घालून घेते अशा प्रकारे, म्हणजे सर्कल पूर्ण सारखे सारखे येतील अशा पद्धतीने हे सर्व. आणि त्यावरती राऊंडची डिझाईन टाकायची. तर ही कशी टाकायची, मी हे 2 इंच रुंदी घेतली आहे, तर त्याच्यापैकी हे 1 इंचावरती मी मार्किंग करते अशा प्रकारे. हे जे 1 इंचावरती, मग 1 इंच खाली आपला बाहीमध्ये दाबून जाईल आणि 1 इंचावरती पुढे आपण राऊंड टाकू. अशा पद्धतीने हाफ सर्कलमध्ये कटिंग करून घ्यायची. इतक्या सोप्या पद्धतीने आपण ही कटिंग करून घेतो.
अशा पद्धतीने मला सर्कलमध्ये जेव्हा आपण हे हाफ सर्कल टाकतो इथपर्यंत बाही कट होऊन जाते, तर त्यानुसार तुम्ही बाही उंची थोडी जास्तच घ्यायची. अस्तर ठेवून घ्यायचं व्यवस्थित आणि त्यावरती कॅनव्हास ठेवून घ्यायचं. हे आपण अस्तर पलटी मारलं की कॅनव्हास पण आतमधनं जातं मग. आणि या हाफ सर्कलवरती अशा आपण टिपा टाकून घेऊ. मला इथे हाफ सर्कलमध्ये टिप टाकायला थोडी अडचण येत होती, त्यामुळे मी टाचण्या लावून घेते, म्हणजे कॅनव्हास पूर्ण परफेक्ट सेट होतो, मग हालत पण नाही टिप टाकताना. आणि मागच्या व्हिडिओमध्ये या अगोदरचा माझ्या चॅनलवरचा जो व्हिडिओ आहे, म्हणजे ह्याच ब्लाऊजचा मी बॅकनेकचा व्हिडिओ जो टाकलेला आहे त्यावरती मी सर्कलवरती कशी टिप टाकायची ती तुम्हाला सांगितलेली, तर तशा पद्धतीने तुम्ही टिपा टाकू शकता. अशा पद्धतीने आपण पूर्ण जरी बाही हलवली तरी टाचण्या लावेला असल्यामुळे ते सरकत नाही. माझी टिप मारून पूर्ण झालेली आहे, तर हे सर्कलनुसार पूर्ण कट करून घेऊ आपण. अशा पद्धतीने कटिंग केल्यानंतर इथे आतमध्ये छोटे छोटे कट टाकायचे, इकडे पण टाकायचे, म्हणजे जेणेकरून आपले आकार व्यवस्थित दिसतो. पलटी मारून घेऊ आता. एक एक सर्कल व्यवस्थित पलटी मारून घ्यायचा, म्हणजे उलटा करून घ्यायचा, अस्तर आतमध्ये टाकायचं.
आपण जे छोटे छोटे कट टाकतो त्यामुळे पूर्ण सर्कल असे व्यवस्थित आकारामध्ये दिसतात. कुठे राहिला असेल तर व्यवस्थित ती पलटी मारून घ्यायची. आता आपण यावरती दाबटीप देऊन घेऊ. तुमची बाही उंची जेवढी असेल तेवढं माप घेऊन आपण टीप टाकून घ्यायची. मी 6 इंचाची बाही तयार करते, तर मी 6 इंचावरती मार्किंग केली आणि इथून अशी मी पूर्ण टीप टाकून घेते. तुम्ही पण तुम्हाला पाहिजे तेवढी टीप टाकून घ्यायची. साईडचा कपडा कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने माझी बाही स्टिच करून पूर्ण तयार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे लेस टाकू शकता किंवा इथे मधी एक एक इथे मणी टाकू शकता. मी ही लेस टाकते, तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही डिझाईनची लेस टाकू शकता. तर ही लेस माझ्या बॅक नेकला पण तीच टाकलेली, म्हणून मी तीच बाहीला टाकते. बॅक नेकचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे, एकदा जाऊन बघा तुम्ही. लेस लावताना काळजी घ्यायची, पूर्ण गोल आकारातच लेस लागली पाहिजे. अशा पद्धतीने मी टीप टाकली आहे. व्हिडिओ खूप मोठा होता, हळूहळू टीप मारायला लागते राऊंड शेपमध्ये, म्हणून मी थोडीच टीप मारताना दाखवली. आता एक साईड मारली, एक साईड टीप टाकायची ती दाखवते, म्हणजे आपला जास्त वेळ व्हिडिओ खूप मोठा होत नाही. मग अशा पद्धतीने माझी ही लेस लावून बाही डिझाईन पूर्ण झालेली. सिंपल आणि आकर्षक वाटणारी ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.